अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, जालना यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार तात्काळ पथकाला आदेश दिल्याने पथक अंबडला रवाना झाले. यामध्ये प्रतिबंधित गुटखा घेऊन जाणारे वाहन हे जालना ते बीड रोडने जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच पोलिसांनी संशयित वाहनाचा जालना बीड रोडने पाठलाग करून वाहन क्रमांक MH 18 BZ 2350 हे इंडियन ऑइल पेट्रोल पंप ते हॉटेल भारत दरम्यान मिळून आल्याने त्यास थांबवून वाहनातील इसमास ताब्यात घेत वाहनाची झडती घेतली असता वाहनात राजनिवास सुगंधित पान मसाला, विमल पान मसाला, रजनीगंधा बाबा 120 तसेच प्रीमियम जाफरानी जर्दा तंबाखू यांचा एकूण 43,08,250 रुपये, कंटेनर वाहन, जुने वाहन किंमत अंदाजे 30 लाख रुपये व दोन मोबाईल अंदाजे किंमत 22,000 रुपये असा एकूण 73,30,250 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, अंबड उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ, अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भागवत कदम ठुबे, police head constable Yashwant Munde, Deepak Chavan, police constable Arun Munde, Nikhil Gaikwad, Pratap Sundarde, Vishal Solunke यांच्या पथकाने केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.